नमस्कार. Dr Suresh Bharati यांचा एक खूप महत्त्वाचा लेख आहे आणि आज आपण त्यावरच बोलणार आहोत. लेखात पालकत्वामधल्या एका मूलभूत निवडीबद्दल सांगितलंय. आपण आपल्या मुलांना स्पर्धेत उतरण्यासाठी तयार करतोय की एकमेकांना सहकार्य करायला शिकवतोय? चला तर मग यावर जरा सविस्तर बोलूया. आणि हाच तो मूळ प्रश्न आहे, नाही का? आपण आपल्या मुलांना आयुष्याच्या शर्यतीत फक्त एक विजेता म्हणून तयार करतोय की त्यांना एक चांगलं परिपूर्ण आयुष्य कसं जगायचं हे शिकवतोय? खरं तर ह्या एका प्रश्नामध्येच आपल्या मुलांचं भविष्य दडलेलं आहे. चला, सगळ्यात आधी आपण आजच्या वास्तवाकडे बघूया. आपण अशा जगात जगतोय जिथे स्पर्धेला प्रचंड महत्त्व दिलं जातं. अगदी लहानपणापासूनच मुलांच्या मनावर हेच तर बिंबवलं जातंय. शाळेतले मार्क्स असोत, परीक्षांचा ताण असो किंवा नोकरी करिअरमधली धावपळ, प्रत्येक ठिकाणी दुसऱ्याच्या पुढे जाण्याची, त्याला हरवण्याची एक स्पर्धा लागलेली असते. आणि हा संदेश खूपच स्पष्ट आहे. आता इथे बघा, या दोन दृष्टिकोनांमध्ये किती जमीन आसमानाचा फरक आहे. एका बाजूला आहे स्पर्धा, जिथे यश म्हणजे दुसऱ्याला हरवणं, आणि दुसऱ्या बाजूला आहे सहकार्य, जिथे यश म्हणजे सगळ्यांनी मिळून पुढे जाणं. पण या सततच्या स्पर्धेची आपल्याला काही किंमतही मोजावी लागते. या विभागात आपण बघूया की स्पर्धेवर जास्त जोर दिल्याने कोणते छुपे आणि नकारात्मक परिणाम होऊ शकतात. जेव्हा जिंकणं हेच एकमेव ध्येय होऊन बसतं, तेव्हा मुलांमध्ये नकळत काही नकारात्मक गोष्टी वाढायला लागतात. ती फक्त स्वतःचाच विचार करू लागतात. दुसऱ्यांबद्दल त्यांच्या मनात मत्सर आणि असहिष्णुता वाढते. आणि सगळ्यात धोकादायक म्हणजे त्यांच्या मनात अपयशाची एक प्रचंड भीती घर करते. त्यामुळे पराभव स्वीकारणं त्यांना खूपच जड जातं. आणि हीच तर खरी चिंतेची गोष्ट आहे. डॉक्टर भारतींच्या मते जिंकण्याचा या सततच्या दबावामुळे मुलांच्या मानसिक आरोग्यावर खूप वाईट परिणाम होऊ शकतो. अपयश हे आयुष्याचाच एक भाग आहे हे न शिकल्यामुळे ती मुलं नैराश्यात जाऊ शकतात, त्यांच्यात न्यूनगंड निर्माण होऊ शकतो. मग यावर उपाय काय? चला आता आपला मोर्चा एका खूप सकारात्मक आणि शक्तिशाली पर्यायाकडे वळूया, आणि तो पर्याय म्हणजे सहकार्य. हे समजून घेणं महत्त्वाचं आहे की सहकार्य म्हणजे फक्त टीमवर्क नाहीये. नाही, त्याहून बरंच काही आहे. ही एक विचारसरणी आहे, एक मूल्यप्रणाली आहे. यात गटाच्या यशाला, सगळ्यांच्या एकत्रित प्रयत्नांना जास्त महत्त्व दिलं जातं. थोडक्यात, मीपेक्षा आपण मोठे आहोत ही भावना यात रुजलेली असते. आणि इथेच बघा किती मोठा फरक आहे. जिथे स्पर्धा मत्सर शिकवते, तिथे सहकार्य सहानुभूती आणि एकमेकांबद्दल आदर वाढवतं. यातून मुलांमध्ये संवाद साधण्याची कला, संयम ठेवण्याची वृत्ती अशी अनेक महत्त्वाची जीवनकौशल्य विकसित होतात. आणि हीच कौशल्य त्यांना एक उत्तम माणूस बनायला मदत करतात. हे सगळं ऐकायला तर खूप छान वाटतंय, पण प्रश्न पडतो की मुलांना हे सहकार्य शिकवायचं कसं? तर यासाठी काही सोपे व्यावहारिक उपाय आहेत जे पालक आणि शिक्षक दोघेही सहजपणे वापरू शकतात.
हे उपाय खरंच खूप सोपे आणि प्रभावी आहेत. घरातली कामं सगळ्यांनी मिळून करणं असेल, शाळेत ग्रुप प्रोजेक्ट्स करणं असेल किंवा सांघिक खेळ खेळणं, यासारख्या छोट्या छोट्या गोष्टींमधून मुलं टीमवर्कचे खूप मोठे धडे शिकतात. सामाजिक कार्यात भाग घेतल्याने इतरांसाठी काहीतरी करण्याची भावना त्यांच्यात निर्माण होते. आता जरा मोठ्या चित्राकडे बघूया. सहकार्य हे फक्त एका व्यक्तीपुरतं मर्यादित नाहीये, तर ते आपल्या समाजाच्या भविष्यासाठी इतकं महत्त्वाचं काय आहे हे समजून घेऊया. एक गोष्ट लक्षात घ्या, आज जगासमोर जी मोठी आव्हानं आहेत ना, ती कोणतीही एक व्यक्ती किंवा कोणताही एक देश एकटा सोडवू शकत नाही. त्यासाठी सगळ्यांच्या एकत्रित प्रयत्नांचीच गरज आहे. मग ते पर्यावरणाचं संकट असो, विज्ञानातले मोठे शोध असोत, जागतिक आरोग्य समस्या असोत किंवा जगात शांतता टिकवून ठेवण्याचा प्रयत्न असो, या सगळ्याच क्षेत्रांमध्ये खरी प्रगती फक्त आणि फक्त सहकार्यानेच होऊ शकते. म्हणजे मूळ मुद्दा काय आहे? आपल्याला आपली विचार करण्याची पद्धतच बदलावी लागेल. मुलांना दुसऱ्याला हरवून पुढे जा हे सांगण्याऐवजी सगळ्यांना सोबत घेऊन पुढे जा हे शिकवायला हवं. म्हणजे जिंकण्याची व्याख्याच बदलावी लागेल. आणि शेवटी डॉक्टर भारतींच्या लेखातलं हे एक वाक्य खरं तर सगळ्या विश्लेषणाचं सार आहे. स्पर्धेपेक्षा सहकार्य श्रेष्ठ आहे. ही एक खूप मोठी आणि लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे. तर जाता जाता हा एक विचार करायला लावणारा प्रश्न. आपण आपल्या मुलांच्या संगोपनातून आणि शिक्षणातून भविष्यासाठी नक्की कसा नागरिक घडवत आहोत? एक असा माणूस जो फक्त स्वतःच्या यशाचा विचार करतोय, की एक असा जबाबदार नागरिक जो सगळ्या समाजाच्या प्रगतीचा विचार करतो? निर्णय आपल्या सगळ्यांचा आहे.